नमस्कार सर्वांना, Being homemaker या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी pallavi अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली माझ्या किचनचं इंटेरियर पूर्ण झालेलं आहे. मी माझ्या किचनमध्ये कोणकोणते बदल केले, नुसते बदलच नाही तर कोणकोणत्या गोष्टी कन्सिडर करून हे सगळे बदल केले आहेत ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडक्यात माझी किचन टूरच मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रिसेंटलीच माझं हे सगळं काम पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे यामध्ये मी अजून भांडी मांडलेली नाहीयेत, तर त्यामुळे आजची Kitchen tour ही आपली Empty kitchen tour असणार आहे. तर चला मग आपल्या किचन टूरला सुरुवात करू. आपल्या चॅनल बरोबर रोज नवीन नवीन व्ह्युअर्स जोडले जातात, तर त्यांच्यासाठी फक्त काही बेसिक गोष्टी मी आधी क्लिअर करते की माझा जो kitchen ओटा आहे किंवा माझं जे kitchen आहे ते पॅरलल kitchen आहे, म्हणजे दोन्ही साईडला kitchen ओटा आहे. या साईडला एक kitchen ओटा आहे, यावरती सगळं कुकिंगचं काम मी करते आणि दुसऱ्या साईडला kitchen ओटा आहे, त्यावरती सगळे अप्लायन्सेस ठेवते. पॅरलल kitchen असणं खरं तर खूप फायद्याचं असतं. म्हणजे कसं होतं ना, सगळ्या गोष्टी अशा सॉर्ट आउट होतात, म्हणजे एका साईडला कुकिंग करायचं आणि एका साईडला सगळे अप्लायन्सेस, म्हणजे kitchen ओटा, दोन्ही kitchen ओटे आपले खराब होत नाहीत आणि अप्लायन्सेस सुद्धा आपले अगदी छान सेफ राहतात. तर आपण सुरुवात करूयात माझ्या किचनच्या लेफ्ट साईड पासून, जिथे पहिल्यांदा येतो तो म्हणजे माझा फ्रीज. फ्रीजच्याच साईडला माझा एक kitchen ओटा आहे जिथे मी सगळे अप्लायन्सेस ठेवते. आता सगळेच अप्लायन्सेस काही आपण रोज वापरत नाही, आपली केटल असेल किंवा मिक्सर असेल, असे काही अप्लायन्सेस आपण रोज वापरतो, त्यामुळे सगळे अप्लायन्सेस काही kitchen ओट्यावरती मांडायची गरज नाही. हे बाकीचे अप्लायन्सेस मी कॅबिनेट्समध्ये ठेवणार आहे, म्हणजे हा kitchen ओटा व्यवस्थित मोकळा आणि स्वच्छ राहील. तर हा जो माझा kitchen ओटा आहे तो मी संपूर्ण भिंतीपर्यंत एक्सटेंड करून घेतलेला आहे. याच्या खाली इथे माझी वॉशिंग मशीन होती, ती मी आता दुसरीकडे ठेवली आणि हा कडाप्पा इथेपर्यंत एक्सटेंड केला. हा जो ओव्हन आहे तो पूर्वी फ्रीजच्या जवळ होता, पण ओव्हन चालू केला की फ्रीज गरम व्हायचा, त्यामुळे ओव्हनची जागा मी इथे जवळ खिडकीच्या जवळ ठेवली, जेणेकरून फ्रीज सुद्धा गरम होणार नाही आणि ओव्हन जरी गरम झाला तरी सुद्धा खिडकीमधून जी हवा येते त्याच्यामुळे तो लवकर थंड होईल. आणि या kitchen ओट्याच्या वरती हे जे सगळे कॅबिनेट्स आहेत तुम्ही जे पाहताय ते सगळे मी आता नवीन करून घेतलेले आहेत. त्यापैकी हे जे वरती कॅबिनेट्स आहेत, इकडे व्हाईट कलर मध्ये तुम्हाला दिसत असेल, इकडे ग्रीन कलर आहे, तर हे सगळं वरचं जे आहे ते डेड स्टोरेज आहे. मी तुम्हाला ओपन करून सुद्धा दाखवते. त्यापैकी या साईडला जे कॅबिनेट्स आहेत ते संपूर्ण मोकळे आहेत, म्हणजे जे आपल्या मोठ्या वस्तू असतील त्या इथे बसतील. आणि या साईडला जे आहे त्यामध्ये मी एक शेल्फ टाकून घेतलाय, म्हणजे जे छोट्या वस्तू असतील त्यासाठी. या वरच्या कॅबिनेटच्या खाली इथे एक सेपरेट कॅबिनेट मी करून घेतलेला आहे. असा मोठा कॅबिनेट मी करून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये दोन शेल्फ टाकलेले आहेत, अगदी असे 3 कप्पे मला मिळालेत. आता हा शेल्फ तयार करताना मी काही गोष्टी विचारात घेतल्या होत्या, ते म्हणजे माझ्याकडे असणारी भांडी.
तर माझी कोणती भांडी आहेत, किती साईजची आहेत, ती कोणत्या शेल्फमध्ये व्यवस्थित बसतील, त्या पद्धतीने मी हे शेल्फ ऍडजस्ट करून घेतलेले आहेत. सपोज एखादं मोठं भांडं जर त्यापेक्षा जरी ठेवायचं झालं मला तरी सुद्धा हे जे शेल्फ आहेत ते रिमुव्हेबल आहेत. तर हे पहा, हे असे आपण शेल्फ रिमूव्ह सुद्धा करू शकतो. म्हणजे एखादी मोठी वगैरे वस्तू आपल्याला जर ठेवायची असेल तर आपण शेल्फ काढून ती वस्तू व्यवस्थित इथे ऍडजस्ट करू शकतो. तर थोडासा माझ्या भांड्यांचा विचार करून मी हे शेल्फ व्यवस्थित तयार करून घेतलं आहे. तर या साईडच्या कॅबिनेट्सच्या जवळ kitchen ओट्याच्या बरोबर वरती इथे मी एक क्रॉकरी युनिट बनवलेला आहे. या क्रॉकरी युनिटमध्ये एक शेल्फ टाकलेला आहे आणि बऱ्यापैकी मोठे दोन्हीही कंपार्टमेंट ठेवलेले आहेत, जेणेकरून क्रॉकरी व्यवस्थित मला ठेवता येईल. या क्रॉकरी युनिटची ग्लास मी ब्लॅक कलरमध्ये ठेवलेली आहे, कारण की एक छान लुक येतो. माझा kitchen ओटा देखील ब्लॅक कलरचा आहे, त्याला ही काच व्यवस्थित मॅच देखील होते आणि एक असं दिसायला खूप सुंदर दिसतं, त्यामुळे मी इथे हा ब्लॅक कलर निवडलाय. याच क्रॉकरी युनिटच्या खाली एक ओपन शेल्फ ठेवलेला आहे, जिथे मी सगळे काचेच्या बरण्या ठेवणार आहे, ज्याने माझ्या किचनचा एकदम छान लुक येईल. या सगळ्या क्रॉकरी युनिटला डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी याच्या आतमध्ये मी मस्त अशा लाईट सुद्धा लावून घेतलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला दाखवते. तर या ज्या लाईट्स लावलेल्या आहेत, तर इथे वरती तुम्ही पाहत असाल की यामध्ये एकदम मध्ये सेंटरला लाईट आहे, ज्याला आपण सेक्शन लाईट असं म्हणतो. त्याचबरोबर त्याच्याच खाली ही जी लाईट तुम्हाला दिसते आहे याला प्रोफाईल लाईट म्हणतात. तर ही प्रोफाईल लाईट लावल्यामुळे काय होईल, इथे मी ज्या बरण्या वगैरे सगळ्या मांडेन त्यावरती ही लाईट व्यवस्थित पडेल आणि या बरण्या सुद्धा एकदम छान व्यवस्थित अशा डेकोरेटिव्ह दिसतील. आणि ही जी लाईट आहे ती इथे खाली kitchen ओट्यावरती सुद्धा येते आहे, त्यामुळे ज्यावेळेस मी इथे काम करेल त्यावेळेस या लाईटचा मला इथे खाली उपयोग सुद्धा होईल. या kitchen ओट्याच्या खालचे जे कॅबिनेट्स आहेत ते माझे आधीचेच आहेत, फक्त यामध्ये मी एक बदल केलेला आहे, तो म्हणजे याच्या आतमध्ये अशा बाहेर ओढण्याच्या ट्रॉलीज होत्या, त्या फक्त काढून मी इथे असा शेल्फ बसवून घेतलेला आहे. आता यानंतर माझा हा जो दुसरा kitchen ओटा आहे ज्यावरती मी कुकिंग करते, तर इथे देखील मी थोडेसे वरती कॅबिनेट्स बनवून घेतलेले आहेत, तेही तुम्हाला दाखवते. पण त्यापूर्वी या kitchen ओट्याच्या खाली माझे जे इकडे ड्रॉवर्स तुम्हाला दिसत आहेत हे आधीचेच होते, तर ते कसे आहेत तेही दाखवते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पूर्ण पॅक आणि वॉटरप्रूफ माझे हे सगळे ड्रॉवर आहेत. जे माझे व्हिडिओ पाहत असतील त्यांना हे माहितीच असेल. इकडे या साईडला हे जे कॅबिनेट्स आहेत ते सुद्धा अगदी छान असे डेकोरेटिव्ह असावेत यासाठी थोडासा बदल मी इथे केलाय. तो म्हणजे हे जे कॅबिनेट्स आहेत ते असे लिफ्टअप आहेत, म्हणजे याचं डोअर असं वरती ओपन होतं. इथे हायड्रॉलिक हिंजेस बसवलेले आहेत, त्यामुळे हे असं छान ओपन केलं की असं ओपन राहतं. तसंच सेम वरती सुद्धा दुसरं सेक्शन आहे, तिथे देखील असंच बनवून घेतलेलं आहे.
आणि या सेक्शनमध्ये देखील मी लाईट्स घेतलेल्या आहेत, त्याही तुम्हाला दाखवते. तर पहा या पद्धतीने इथे देखील मध्ये सेक्शन लाईट आहे आणि खाली मी प्रोफाईल लाईट घेतलेले आहे, जेणेकरून ज्यावेळेस मी इथे कुकिंग करेन त्यावेळेस मला व्यवस्थित लाईट इथे मिळेल. आपल्याला रोज स्वयंपाकासाठी लागणारा सामान, डाळी वगैरे असतील तर त्या ठेवण्यासाठी मी इथे देखील कॅबिनेट्स बनवून घेतलेत. हा असा मोठा कॅबिनेट बनवलाय आणि याच्यामध्ये देखील एक शेल्फ बसवलेला आहे. तर हे शेल्फ सुद्धा असं रिमुव्हेबल आहे, जेणेकरून लहान मोठ्या बरण्या जर मला उद्या ऍडजस्ट करायच्या झाल्या तर मला त्या इथे ऍडजस्ट करता येतील. आणि त्याच्या शेजारी माझा वॉटर प्युरिफायर आहे. या दोन्ही कॅबिनेट्सच्या मध्ये इथे जी जागा सोडली आहे ती तुम्हाला दिसत असेल, तर ही जागा मी चिमणीसाठी सोडलेली आहे. बरोबर मेजरमेंट घेऊन तेवढीच जागा मी इथे सोडलेली आहे, कारण की मला इथे चिमणी बसवायची आहे. आता ऑब्व्हियसली इथे मी कॅबिनेट्स केलेले आहेत म्हणजे ते स्वच्छ राहावेत यासाठी मला चिमणी बसवणं गरजेचंच आहे, त्यासाठी मी जागा सोडलेली आहे. तर आता इथे कोणती चिमणी बसवायची हे तर काही अजून फिक्स केलेलं नाहीये मी. तुम्ही जर चिमणी वापरत असाल तर मला जरूर कमेंट करा की कोणती चिमणी चांगली आहे, कोणत्या चिमणीचे काय रिव्ह्यूज आहेत तुमचे, ते तुम्ही जरूर शेअर करा, जेणेकरून मला माझी चिमणी घेण्यासाठी त्याची मदत होईल. तर मैत्रिणींनो, मी कसे कॅबिनेट्स केले आहेत, काय काय बदल केले आहेत हे मी तुम्हाला सगळं दाखवलं. एक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची ती म्हणजे हे कॅबिनेट्स तयार करताना सिलेक्ट केलेला कलर. ऍक्च्युली माझ्या kitchen ओट्याच्या खालचे जे ड्रॉवर्स होते ते मी आधीच तयार केलेले आहेत, त्यामुळे त्या कलर बरोबर मला हा वरचा कलर मॅच करायचा होता. अगदी सेम टू सेम कलर मला नाही मिळाला, पण थोडाफार मी त्याच्याबरोबर मॅच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तोच कलर मला कंटिन्यू ठेवायचा होता, म्हणून मी थोडासा ग्रीन आणि ऑफ व्हाईट असा कलरचं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. आणि kitchen ओटा आपला माझा ब्लॅक कलरमध्ये आहे, त्यामुळे हे जे काही क्रॉकरी युनिट आहे ते देखील मी ब्लॅक कलरमध्ये बनवून घेतलं, म्हणजे दिसायला एकदम छान दिसेल, एक सारखा लुक माझ्या संपूर्ण किचनला यावा यासाठी मी हा कलर निवडलेला आहे. आणि हा कलर कसं आहे ना की आपण जेवढा व्हाईट कलर किंवा जेवढे फ्रेश कलर आपल्या किचनमध्ये ठेवतो तेवढं रिफ्लेक्शन जास्त येतं आणि आपलं kitchen असं एकदम छान फ्रेश दिसतं. त्यामुळे मी असे फ्रेश कलर माझ्या किचनसाठी निवडलेले आहेत.
तर अशा पद्धतीने मी माझं kitchen माझ्या गरजेप्रमाणे रेनोव्हेट केलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं असेल तर जरूर एक लाईक करा. काही प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. हळूहळू माझं kitchen जसं सेट होईल त्याप्रमाणे मी तुमच्याबरोबर ते शेअर करेनच आणि त्यानंतर एक वेल Organized kitchen tour मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर पुन्हा आपण भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.